आता
मागे
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Tulsi college of fashion design Beed येथे B A, B Com, B S C, B M S अशा सर्व शैक्षणिक कोर्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. विद्यार्थिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय परिषदेत ग्रीन फॅशन डिझाईनमध्ये प्रथम पारितोषिक मिळवणारे महाराष्ट्रातील एकमेव फॅशन डिझाईन कॉलेज म्हणून Tulsi college of fashion design या नामांकित आहेत. येथे मुलींना स्वतंत्र राहण्याची सोय आहे. या ठिकाणी ॲडमिशन घ्या, भेट द्या.
ते साडेतीन
परळीची साडेतीन नाही नाही परळीच्या आणि त्याच्या स्पेस मला टेक्निकल स्पेसिफिकेशनमध्ये कुठं कॉम्प्रोमाइज नको.
हां, हे पाच. कुठेही नाही सर, कुठेही नाही सर. वन पॉईंट एखाद पर्सेंट अजून जास्त जाईल सर त्याच्यामध्ये.
कसं
टेक्निकली जे आहे ना, टेक्निकली
डेटा कॅपॅसिटी किती आहे परळीची?
पण डेटा कॅपॅसिटी
किती दिवस तुमचं हे record?
Forty five to sixty days आपलं रेकॉर्डिंग आहे सर. आपल्या इथं पण एन पी आर कॅमेरे तिथं पण आहेत.
तिथं sixty days to ninety days आहे माजलगाव.
सर, डिपेंड असतं. आपण एन पी आर कॅमेरे जास्त वापरले, तिथं अकरा एन पी आर कॅमेरे आहेत आपले. त्याच्यामध्ये पी टी पण जास्त आहे.
त्यांचे कॅमेरे त्यांचे दोन्ही मला एक काम करा, तुम्ही ना आणि दोघं जण मिळून त्या तिन्ही ठिकाणचे टेक्निकल स्पेसिफिकेशन्स, कॉस्ट, कॅमेरा, कॅमेऱ्याची क्वालिटी, कॅमेऱ्यासाठी मला पाहिजे. आणि तुमचं ते पाच वर्षाचं वन टाइम करून घ्या. मी एस पी साहेब सांगितलं यांना तीन वर्ष जमणार नाही. माजलगावला गेलं तर पाच वर्षाचं वन टाइम करा. आणि बारा जणांना ट्रेनिंग द्यायची इथं आणि मुंबईत टेक्निकल ट्रेनिंग. म्हणजे एक स्टाफ एक अं, याला चार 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 असे. म्हणजे कधी काय पोलिसांवर प्रचंड लोड असतो डिपार्टमेंटला, कधी कुठं बंदोबस्त आला, काही आला तर इकडले सगळे लोक तुम्हाला करावं लागतं.
आम्ही हेडक्वार्टरचेच देणार, वेगळी टीम.
जे जे टीम वेगळी याची ते सायबरची टीम जी आहे ना ती वाढवून हेडक्वार्टरला जी टाकतो ती सायबरला शिफ्ट करून ही करणार आहे. आता हे सायबर पोलीस म्हणून
टेक्निकल सेल आपलं वेगळं.
technical technical proper exact I T cell, Beed district I T cell, Beed district police I T cell.
I T sir, I T
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. आज बीड जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी आज बीड जिल्ह्यामध्ये माजलगाव असेल, परळी असेल, त्याचबरोबर बीड शहरामध्ये जी काही सी सी टी व्ही यंत्रणा जी आहे ती पूर्णतः बीड जिल्हा पोलीस दलाच्या आधिपत्याखाली कार्यान्वित करण्यात आली. त्याचं उद्घाटनही मोठ्या थाटामाटामध्ये या ठिकाणी करण्यात आलं आहे.
ती पण तेवढीच स्क्रीन आहे ना?
नाही सर, ही थ्री बाय थ्री आहे, मोठी आहे सर.
मोठी थ्री बाय थ्री आहे.
याच्यात वन सेवन्टी एट कॅमेरेज आपण हे केलेत, अरेंज केलेले आहेत आणि तिकडे जे होते आपले ते एकशे तेहतीस होते. स्क्रीन साईज ही मोठी आहे त्यापेक्षा. एक सिंगल कॅमेरा हे करून दिला.
खाली घ्या ना, जे मोस्ट गर्दीच्या एरिया. डेन्स पॉप्युलेटेड जे आता एरिया आहे, हे बघा इकडे.
शिवाजी चौक आहे सर, जास्तीत जास्त ती पण क्रिएट होती आणि त्याची इमेजेस पण आपल्याकडे असतात.
नाही नाही, डेन्स नाही आहे शिवाय.
कालचा जो मुस्लिम मोर्चा होता.
ऑप्शन ह्याच्यातून करू शकतो. त्या पेट्रोल पंपची रिडिंग सुद्धा आपल्याला इथून झूम करून चेक करता येईल. थोडं शार्पनेस आहे.
बरोबर पेट्रोल टाकतो.
त्याच्यावरचे डिजिट पण दिसतात.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपअधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.
इकडं जिल्हा पोलीस अधीक्षकांकडून सी सी टी व्ही निगराणी यंत्रणाची मागणी केली होती आणि मागच्या तेवीस चोवीसच्या जिल्हा नियोजनमधून या ठिकाणी बीड शहरासाठी चार कोटी पन्नास लाख खर्च करून, परळी वैद्यनाथ शहरासाठी तीन कोटी पन्नास लाख खर्च करून आणि आष्टी शहरासाठी दोन कोटी पन्नास लक्ष खर्च करून आणि माजलगाव शहरासाठी चार कोटी चौऱ्याण्णव लाख खर्च करून या ठिकाणी ही सी सी टी व्ही निगराणी यंत्रणा आज दोन शहराची, परळी वैद्यनाथ आणि माजलगावची आम्ही लोकार्पण केली. आत्ता बीड शहराची या ठिकाणी करतो आहे. नक्कीच यामुळं पोलीस यंत्रणेवर जो अधिकचा ताण या ठिकाणी पडतो, यामध्ये फार लीगल वर्डमध्ये जायचं असेल तर क्राईम डिटेक्शन, क्राईम इन्व्हेस्टिगेशन आणि क्राईम कन्व्हिक्शन ह्या तीन गोष्टीसाठी ही यंत्रणा अतिशय उपयुक्त ठरणार आहे. पण त्यापेक्षाही अगोदर माझ्यासारख्या व्यक्तीला असं वाटतं की ज्यावेळेस एखाद्या शहरामध्ये सी सी टी व्ही निगराणी यंत्रणा लागते त्यावेळेस असे काही हॅबिच्युअल क्रिमिनल असतात, त्यांच्यावरती स्वाभाविकच या गोष्टी अंमलात आल्यानंतर परिणाम करणाऱ्या होतात. त्यामुळे आमचा पहिला उद्देश हा आहे की अशा मोठ्या शहरातनं क्राईम कमी व्हावा. दुसरा उद्देश सगळ्यात महत्त्वाचा आहे की ही यंत्रणा फक्त क्राईम कमी करण्यामध्ये उपयुक्त ठरेलच, त्याचबरोबर शहराची वाहतूक आहे आणि वाहतूक व्यवस्थित करण्यासाठी, आपल्या शहरामध्ये वाहतूक शिस्तीत आणण्यासाठी आणि लोकांनीही पण वाहनं शिस्तीत चालवावेत, शिस्तीत त्या ठिकाणी पार्क करावेत, ज्यामुळं वाहतुकीची कोंडी होणार नाही. एखादी छोटी मोठी घटना अशी होते की मग चोऱ्या असतील, पाकिटमारी असतील, अशाही गोष्टी या सर्व काही आपल्या या बीड शहरातील जवळजवळ पंचेचाळीस ठिकाणी एकशे अठ्ठ्याहत्तर कॅमेरे, ज्यामध्ये कॅमेऱ्याचे प्रकार बुलेट वन सिक्स्टी फोर आहेत एकशे चौसष्ट आणि ए एन पी आर सहा आहेत आणि पी टी झेड आठ आहेत. पी टी झेड म्हणजे आला आपण नंबर रेकग्नायझेशन पण आहे, N A N P R number एक रेकग्नायझेशन पण आहे, फेस रेकग्नायझेशनसुद्धा या ठिकाणी आहे. म्हणजे कुठल्याच या सी सी टी व्ही निगराणी यंत्रणेतून अशा पद्धतीच्या जर वाईट प्रवृत्तीच्या काही गोष्टी घडल्या तर कुणीच यातनं सुटणार नाही. अशा पद्धतीची व्यवस्था आपण या ठिकाणी केलेली आहे. अनेक ठिकाणी अनेक ठिकाणी या सगळ्या गोष्टीमुळं अधिकचा ताण पोलिसांना पडतो. एखादी घटना ती खरंच दुर्घटना आहे, अपघात आहे का घात आहे, या बाबतीमध्ये अगोदर डिटेन करायला अनेक दिवस जातात. ते दिवस गेल्यामुळं पुढच्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये आणि चार्जशीट करून कन्व्हिक्शनसाठी फार मोठ्या वेगवेगळ्या अडचणी येतात. त्या डिटेक्शनला अडचण पोलिसांची फार मोठ्या प्रमाणात कमी होईल. खरंच घात आहे, अपघात आहे हे पूर्णपणाने या ठिकाणी सी सी टी व्ही निगराणी यंत्रणेमध्ये येणार आहे आणि तेच पुढे त्यांच्यासाठी ती घटना डिटेन करायला, काय घडली ती नेमकी त्याचा इन्व्हेस्टिगेशन करायला आणि कन्व्हिक्शन करायला सुद्धा सोपं राहील. आणि आत्ताच्या नवीन दंडसंहिते आणि जु पुण्या जुन्याही द दंडसंहितेमध्ये या सी सी टी व्ही निगराणी यंत्रणाचे जे काही पुरावे आहेत हे पासष्ट प्रमाणे कुठलंही कोर्ट हे ते मान्य करतं. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी लक्षात घेता नक्कीच या ठिकाणी गुन्हेगारी कमी व्हावी हे जरी आमचा या ठिकाणी पोलीस यंत्रणेचा प्रयत्न असला तरी पोलीस यंत्रणेवर अधिकचा ताण वेगवेगळ्या निमित्तानं होतो. बऱ्याच ठिकाणी मोर्चे असतात, मोर्चामध्ये काही प्रकार घडतात. मधल्या काळात आपण पाहिलं की बीड शहरामध्ये काय काय घटना घडल्या, त्या घटनासुद्धा या ठिकाणी पाहता त्या खरं तर माणुसकीला काळीमा फासणाऱ्या अशा घटना होत्या. त्या कुठल्या भावनेतनं आल्या, कशातनं आल्या हे महत्त्वाचं नाही, पण ह्या सगळ्या गोष्टी भविष्यामध्ये करताना दहा जणांनी विचार करावा, कारण आपण आता अंडर सर्व्हिलन्स आहोत. ही एक जनमानसामध्ये एक डोक्यात राहतं की आपण आपल्याला कुणीतरी पाहत आहे. तर शेवटी सर्व पाहणारा परमात्मा आहे, पण त्याच्यामध्ये सुद्धा ही पोलीसची सी सी टी व्ही निगराणी यंत्रणा बसलेली आहे, याचा सुद्धा एक परिणाम लोकांवरती होईल आणि यातून क्राईम कमी व्हावा याच्यापेक्षा लोकांना पण सर्व बाबतीमध्ये आपल्या बीडचे लोक तसे शिस्तीत आहेतच, पण अधिकची शिस्त लावावी म्हणून या ठिकाणी ही वाहतुकीची असेल, आणखीन एकत्र जमण्याची असेल, मोर्चावर निगराणी करण्याच्या संदर्भातली असेल, ह्या सर्व गोष्टी पोलिसांच्या दृष्टीनं खरंच चांगल्या झाल्यात आणि याचा फायदा जनतेला सुद्धा होईल आणि पोलिसांवरचा ताणसुद्धा नक्कीच कमी होईल.
भाऊ, हे सी सी टी व्हीचं झालं.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.